नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाड येथील मल्लिकार्जुन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीने सहकार क्षेत्रात भरीव कामगिरी करत जिल्हाभरात आणखी अकरा शाखा सुरू करण्याची घोषणा केली आहे. संस्थेचे संस्थापक चेअरमन अण्णासाहेब इंगळे यांनी ही माहिती तेविसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत दिली. सध्या मुख्य शाखेसह निपाणी व चिकोडी तालुक्यात आठ शाखांमधून सेवा देणारी सोसायटी लवकरच सौंदलगा येथे नवीन शाखा प्रारंभ करणार आहे. ग्राहकांना तत्पर सेवा, गोरगरिबांसाठी आर्थिक मदत आणि सामाजिक उपक्रम यामुळे या संस्थेने अनेक कुटुंबाचा आधारस्तंभ बनण्याचा विश्वास इंगळे यांनी व्यक्त केला. सभेत अहवाल सादर करताना जनरल मॅनेजर सागर संकपाळ यांनी सांगितले की संस्थेचे शेअर भांडवल एकोणपन्नास लाख असून ठेवी पंच्याण्णव कोटी, कर्ज वितरण त्रेपन्न कोटी सत्तावीस लाख, बँक ठेवी गुंतवणूक अठ्ठेचाळीस कोटी सदतीस लाख इतकी झाली आहे. संस्थेला मागील वर्षी एक कोटी दहा लाख रुपयांचा नफा झाला असून सहाशे अठ्ठ्याऐंशी कोटींची उलाढाल नोंदली गेली आहे. यावेळी मल्लिकार्जुन मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी संस्थेच्या वतीने आर्थिक मदत देण्यात आली. तसेच मलिकवाड सदलगा रोडवरील जमिनीवर शेतकऱ्याच्या हितासाठी लवकरच एक अनोखा प्रकल्प राबवण्याचे आश्वासन इंगळे यांनी दिले. सभेत मान्यवरांचा सत्कार तसेच प्रगतशील शेतकऱ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. एल आय सीचे विकास अधिकारी आनंद अरवारे, निवृत्त शिक्षिका सुलोचना कोळी, संचालक मंडळ सदस्य, ग्रामपंचायत पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.